मुंबईमधील भाजपला तगडं आव्हान देत ठाकरे बंधूंनी अखेर मुंबईमध्ये आपला वर्चस्व कायम ठेवला आहे. मुंबईतल्या जवळजवळ सदुसष्ट जागांवरती भाजपला जबरदस्त धक्का बसत ठाकरेंनी त्यांची पावरच वीस टक्क्यांवरती आणून ठेवलंय, कारण की सदुसष्ट जागांवरती ठाकरेंनी भाजपला दुडपचार दिल्याचं समजतं आहे. ठाकरे बंधूंची युती ही आताच अतिशय जबरदस्त वळणावरती आल्यामुळे भाजप गटात आणि शिंदे गटात खळबळ उडली आहे. गेल्या वेळच्या सदुसष्ट जागांवरती दोन्ही ठाकरे बंधूंचं प्राबल्य दिसून येत आहे. तर मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत. एकशे पंधरा नगरसेवकांना तिथे स्पष्ट बहुमत जाणवतंय. मुंबईमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला बऱ्यापैकी यश मिळू शकतं असा पहिल्यापासूनचा अंदाज होता, परंतु महाविकास आघाडी न झाल्यामुळे मतांची विभागणी काही प्रमाणामध्ये होऊ शकते. त्याचा फटका शरद पवारांना देखील बसू शकतोय. शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंच्या सोबत लढणार असल्याचं आज समजतं आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबई महानगरपालिका एकत्र लढणार आहेत. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला देखील चांगल्या जागा मिळू शकतात. तीन जागी यश मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवारांना मिळू शकतं, कारण की दहा ते बारा जागेवरच ते लढणार आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला मनसेची साथ नको आहे, परंतु उद्धव ठाकरे यांची साथ त्यांना हवी आहे. अशाच स्वरूपामध्ये काँग्रेस मुंबईमध्ये अतिशय आपला परफॉर्मन्स चांगला करणार का, याकडेच आता सगळ्यांचं लक्ष आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये काँग्रेसची स्थिती अतिशय नाजूक झाली असून मुंबईमध्ये दलित मतदार, त्याचप्रमाणे काही अंशी मराठी मतदार, तर काही काही भागांमध्ये इतर भाषिक मतदानावरती काँग्रेसची मदार असणार आहे. यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंपासून अलग झालेली काँग्रेस मुंबईत किती जागा मिळवणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मुंबईत काँग्रेसला तेवीस ते सत्तावीस जागा देखील मिळू शकतात. या जागा किंग मेकरच्या भूमिकेत राहू शकतात. त्यानंतर मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबईमध्ये आता पहिल्यांदाच मुसंडी मारताना दिसत आहे. ठाकरे बंधूंच्या सोबत लढताना गेल्या वेळेस उद्धव ठाकरेंमुळे मनसेच्या काही सीट्स काही फरकाने पडल्या होत्या आणि तशाचप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या देखील जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस सीट्स मनसेमुळे मुंबईत पडल्या होत्या. मात्र दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे मतदान एकगट्टा स्वरूपात झाल्यामुळे मुंबईमध्ये अशा प्रकारचं राजकारण ठाकरे बंधूंनी एकत्र केल्यामुळे भाजपला, शिंदे गटाला जोरदार धक्का इथे बसताना जाणवतो आहे. मुंबईत दोन्ही बंधूंची ताकद जबरदस्त असल्याचं या सर्वेवरून सध्या समोर येऊ लागलंय. मुंबईमध्ये ही लढाई ठाकरे बंधूंसाठी शेवटची लढाई असल्याचं ठाकरे बंधू वारंवार सांगत आहेत. त्यामुळे मुंबईत राज ठाकरेंना सव्वीस ते बत्तीस जागांवरती यश मिळू शकतं असा अंदाज मुंबईतून समोर येत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजित पवार मुंबईमध्ये स्वबळावरती निवडणूक लढू लागले आहेत. महानगरपालिका निवडणूक लढत असताना अजित पवारांना महायुतीने जवळ केले नाही.
नवाब मलिक यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढत असल्याकारणाने अजित पवारांना महायुतीने वाईट टाकलंय. पर्यांना युतीमध्ये न घेतल्यामुळे अजित पवार मुंबई महानगरपालिका स्वबळावरती लढण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यामुळे त्यांना फटका काही ठिकाणी बसू शकतो, तर काही ठिकाणी त्यांना यश देखील मुंबईमध्ये मिळू शकते. अशा स्वरूपामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये चार ते सहा जागा मिळू शकतात असा अंदाज समोर येत आहे. त्यामुळे अजित पवारांसाठी नक्कीची बाब चांगली असेल. त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंपासून फुटल्याच्या नंतर आपला करिश्मा दाखवण्याच्या तयारीमध्ये आहे. एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राच्या नगरपालिका, नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये जबरदस्त यश मिळाल्याचं आपण पाहिलं. मात्र मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे शिंदे शेरीला जबरदस्त फटका मुंबईत बसू शकतो. ज्या वॉर्डामध्ये शिंदेंचे उमेदवार आहेत त्याच वॉर्डामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांची ताकद जबरदस्त असल्याचं एका सर्वेवरून समजत आहे. त्यामुळे भाजपपेक्षा शिंदे गटाला मुंबईमध्ये ठाकरेंची युती फारच मोठी डोकेदुखी ठरताना दिसत आहे. या सगळ्या घटनांमुळे राज्याचं राजकारण आता नेमकं शिंदेंना कसं करायचं हा प्रश्न पडलाय. एकनाथ शिंदेंना मुंबईमध्ये कमी जास्त जागा मिळू शकतात. सध्या एकोणीस ते तेवीस जागांवरती त्यांची विजयाची खात्री सध्या समोर येत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये प्रामुख्याने लढती मुंबई महानगरपालिकेमध्ये बघायला मिळतील. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागली आहे. मुंबईतील सगळ्याच कार्यकर्त्यांना, राज्यातील मंत्र्यांना, केंद्रातील मंत्र्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपा उतरवण्याची जोरदार तयारी करत आहे. अशामध्येच ठाकरे बंधू आपली ताकदपणा लावून भाजपला अडवतात का, भाजपला या ठिकाणी धोबीधार देतात का, हे आता बघावं लागेल. भाजपला मुंबईमध्ये पासष्ट ते बहात्तर जागी यश मिळू शकतं अशा प्रकारचा अंदाज मुंबईमध्ये भाजप दर्शवते आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो मित्रांनो तो म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना. शिवसेना पक्ष आणि चिन्ह गमावल्याच्या नंतर मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंनी गेल्या कित्येक महिन्यांपासून कंबर कसल्याचं आपण बोलत आहोत. मुंबईमध्ये ठाकरेंचे प्राबल्य बहुतांश प्रभागामध्ये दिसून येत आहे. ठाकरेंना जरी काही नेते सोडून गेले असले तरी मुंबईत मात्र ठाकरेंची शिवसेना आहे तशी आहे असं सध्या पत्रकारांचं म्हणणं आहे. ठाकरेंना मानणारा प्रचंड मोठा वर्ग मुंबई क्षेत्रामध्ये जाणवतोय. मराठीच्या मुद्द्यावरती राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंना मुंबईत खूप मोठ्या प्रमाणात यश मिळू शकतं असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. यामुळे उद्धव ठाकरेंना गेल्या वेळेस सारख्याच जागा मिळू शकतात. मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंना बहात्तर ते एकोणऐंशी जागांपर्यंत मजल मारता येऊ शकते असा अंदाज मुंबईमध्ये व्यक्त केला जातोय. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकशे पाच ते एकशे दहाच्या दरम्यान जाऊ शकतात. भाजपसाठी हे कडवं आव्हान मुंबईत ठाकरे बंधूंनी तयार केल्याचं सध्या तरीही जाणवतंय.
या एकाच घडामोडीमुळे मुंबईचं सर्वस्व राजकीय वातावरण ठाकरे बंधूंच्या पाठीमागे फिरणार का, आता आगामी काळ ठरवेल. भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेची शिवसेना मुंबईमध्ये कोणत्या योजना लागते, मतदारांना कशाप्रकारे आकर्षित करते, याकडेच मुंबईचं लक्ष आगामी काळात राहणार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक ठाकरे बंधूंसाठी खूपच महत्त्वाची ठरू शकते. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासाठी करो या मनोस्थिती आहे. जर मुंबई महापालिका हारली तर मात्र ठाकरे बंधूंना पुन्हा उभं राहण्यासाठी खूप मेहनत आणि परिश्रम घ्यावे लागेल, हे देखील तेवढीच महत्त्वाची बाब मुंबईतून सध्या समोर येत आहे. आता आगामी काळामध्ये भाजप विरोधात उद्धव ठाकरे अशी लढाई पाहायला मिळेल. मग आता मुंबई महापालिका कोण जिंकेल ते आपणाला सोळा तारखेला समजेल, परंतु सध्या तरी दोन्ही बाजूंची स्थिती समसमान असल्याचं जाणवतंय. काँग्रेसची भूमिका महत्त्वाची ठरू शकते असा शेवटी अंदाज लावला जात आहे. मग यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.